नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असं व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सध्या लग्न सराई सुरुवात झालेली आहे आणि बस्त्याची खरेदी तुम्हाला करायची असेल तर तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. बस्त्याच्या खरेदीसाठी होलसेलमध्ये शॉप तुम्ही शोधताय तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आलेली आहे प्राची फॅशनमध्ये. चला तर मग बघूया मध्ये जाऊन आपल्याला शॉपमध्ये काय काय व्हरायटी पाहायला मिळते. चला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण प्राची फॅशनमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बस्त्याची व्हरायटी पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी 150 पासून ते 500 पर्यंत बस्त्याच्या साड्यांची व्हरायटी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये छान छान असं साड्यांचं कलेक्शन बस्त्याच्या व्हरायटीसाठी.
नमस्कार, प्राची फॅशनमध्ये स्वागत आहे. ही आत्ता आणले सगळे लग्नाची सगळे बस्त्याची व्हरायटी बघू शकतो तुम्ही.
अच्छा,
200 रुपयाला विथ ब्लाऊज साडी, ब्रोकेट सिल्क आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे, कलर पण येणार. डिझाईन वगैरे पण बघू शकतो, पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे. और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे असेल ना तर हे बघा, कलर पण 20-25 कलर येणार फक्त 200 रुपयाला. ब्रोकेट सिल्क, कलर डिझाईन सगळं कॉन्ट्रास्ट पल्लूवर आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट.
फक्त 200 रुपयाला देण्या घेण्यासाठी छान आहे त्या साड्या.
त्याच्यामध्ये कलर वगैरे बघा, असे तुम्हाला 20 ते 25 कलर येणार. और सगळे नवीन कलेक्शन आहे. तुम्ही डिझाईन वगैरे पण बघू शकतो. और असे तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन हवे ना तरी पण तुम्हाला भेटणार. हे पण एक बघू शकतो, फक्त 250-300ची रेंजमध्ये बांधणी डिझाईन,
ओके, बांधणीमध्ये
बांधणी डिझाईन आहे. और कपडा वगैरे पण बघू शकतो, एकदम कपडा सॉफ्ट आहे, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार.
सॉफ्ट येणार आहे मटेरियल एकदम
और हे कॉटन सिल्क मध्ये आहे, तुम्ही बघू शकतो पदर वगैरे पण भरलेला आहे.
कॉटन सिल्क.
और असे डिझाईन वगैरे पण बघू शकतो तुम्ही. फक्त 250 300ची रेंज मध्ये तुम्हाला येणार.
अच्छा, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे.
त्याच्यामध्ये बघा असे कलर वगैरे तुम्हाला 12 ते 15 कलर येणार.
अच्छा, आणि ह्या साड्या देण्या घेण्यासाठी छान आहेत साड्या, व्हेरायटी चांगली असणार आहे.
डिझाईन वगैरे तुम्हाला वेगळा पाहिजे असेल ना तरी पण तुम्हाला डिझाईन वगैरे पण येणार.
अच्छा,
10-12 डिझाईन येणार. और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे बघा असे
आणि ह्याच्यामध्ये छान छान असे कलर्स मिळणार आपल्याला.
10-12 कलर येणार. फक्त 250 ते 300ची रेंज मध्ये तुम्हाला. बघा कलर वगैरे बघा, असे 12 ते 15 कलर आहे ना. त्याच्यामध्ये तुम्हाला अशी चंद्रकोन डिझाईन हवे तो हे पण एक बघू शकतो,
चंद्रकोर मध्ये
फक्त 350ची रेंज मध्ये.
350.
कलर वगैरे पाहिजे कलर येणार. असे बघा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, पदर कॉन्ट्रास्ट आहे और असे पुरा ऑल ओव्हर चंद्रकोन डिझाईन येणार.
खूप छान आहे साडी ही. आणि
त्याच्यावर तुम्हाला त्याच्यामध्ये कलर पाहिजे ना तर असे बघा कलर पण तुम्हाला 12 ते 15 कलर येणार.
अच्छा,
कलर वगैरे पण बघू शकतो, फक्त 350 ला.
वा, सुंदर सुंदर. 350 ला, बापरे.
त्याच्यामध्ये तुम्हाला चंद्रकोन नको ना तरी पण तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन हवे ना तरी पण तुम्हाला भेटणार. 350, 450 मध्ये 400, 500 ची रेंज मध्ये भरपूर तुम्हाला कलर डिझाईन येणार.
आणि 350च्या रेंजमध्ये छान आहेत. कोणाला देणं घेण्यासाठी चांगले आहेत किंवा पर्सनल स्वतःला जर हवी असेल तर आपण घेऊ शकतो. खूप ह्या चंद्रकोर हल्ली खूप ट्रेंडिंग अशा साड्या आहेत.
त्याच्यामध्ये पण ही पण एक सॉफ्ट सिल्क मध्ये ही पण एक बघू शकतो, म्हणजे एकदम डिझाईन थोडा वेगळा.
अच्छा, ही सुद्धा छान आहे डिझाईन, बघू शकतात.
अशी काठपदरची साडी आहे,
असे फ्लॉवरची डिझाईन येणार आहे, फुलं येणार आहेत त्याच्यावर बॉर्डरला.
असे पुरा बघा बॉर्डर लुक दिलाय और ये एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
अच्छा, एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे.
कलर पण कलर वगैरे पाहिजे कलर पण आहे ना. कपडा बघा एकदम लाईट वेट और पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना.
आणि काहीतरी वेगळं आहे साडीमध्ये.
पदर पण बघू शकतो तुम्ही, असे पदर आहे ना, असे पुरा ऑल ओव्हर मोदक डिझाईन आहे, पुरा लास्ट पर्यंत तुम्हाला बुट्टी येणार.
आणि गोल्डन आणि सिल्वरची बुट्टी येणार आहे ना.
त्याच्यामध्ये दोन कॉम्बिनेशन दिलं आहे.
अच्छा
और त्याच्यामध्ये असे तुम्हाला कलर हवे ना कलर पण 12 से 15 कलर येणार फक्त 400 रुपये मध्ये.
अच्छा, फक्त 400 ला. 400च्या हिशोबाने.
तुम्ही सगळे मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघणार ना 500, 550, 600ची साडी आहे. फक्त Prachi Fashion मध्ये तुम्हाला 350, 400ची रेंज मध्ये तुम्हाला अशी कलर डिझाईन वगैरे भरपूर बघायला भेटणार.
आणि खूप सुंदर अशी व्हरायटी आहे.
बघू शकतो पैठणी, ओरा पैठणीमध्ये फक्त 450, 500ची रेंज मध्ये पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार.
औरा पैठणी
कलर वगैरे पाहिजे कलर येणार, मॅचिंग वगैरे पण बघू शकतो तुम्ही. कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलाय, ब्लाऊज वगैरे पण आहे.
खूप छान, खूप छान कलेक्शन असणार आहे.
त्याच्यामध्ये पण अशी कलर वगैरे पण बघू शकतो तुम्हाला 25 ते 30 कलर येणार याच्यामध्ये.
अच्छा, 25 ते 30 कलर, बाप रे.
असे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला वेगळं वेगळं येणार.
ओके,
फक्त 450 ते 500 पर्यंत येणार तुम्हाला.
450 ते 500च्या रेंजमध्ये खूप छान आहे आणि कपडा क्वालिटी चांगली असणार आहे.
कापड एकदम सॉफ्ट आहे और पुरा ऑल ओव्हर डिझाईन दिले आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये असे चंद्रकोन डिझाईन पाहिजे, मोराचा डिझाईन पाहिजे, डिझाईन पण वेगळे वेगळे येणार.
वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा मिळतील. ओके,
और कलर तुम्हाला तो आता 10 कलर दाखवले, त्याच्यामध्ये 20 ते 25 कलर येणार.
20 ते 25 कलर येणार आणि डिझाईन वेगवेगळे आणि रेंज तीच राहणार आहे.
हा रेंज 450 ते 500 रेंज मध्ये. त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो,
आणि जर अशा तुम्हाला येल्लो मध्ये हळदीसाठी साड्या जर एक कलरच्या हव्या असतील तर त्या एक कलरच्या पण मिळतील ना?
प्रत्येक कलरला तुम्हाला एक कलर पाहिजे ना भेटून जाणार.
अच्छा,
10, 20, 50, 100 साडी मॅचिंग वेगळे वेगळे पाहिजे, पिंक पाहिजे, ग्रीन पाहिजे, ब्लू पाहिजे, सगळे कॉम्बिनेशन बघायला भेटणार.
ओके.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो पैठणी, म्हणजे ही मुनिया पैठणी फक्त 450 ला.
मुनिया पैठणी. ओके. फक्त 450च्या रेंजमध्ये ही मुनिया पैठणी भेटणार आहे, बघू शकतात.
पदर वगैरे पण बघू शकतो गोल्डन मध्ये आहे, असे पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना. ब्लाऊज वगैरे पण कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ना.
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे, पदर असं गोल्डन मध्ये येणार आहे आणि साडी बघू शकतात मुनिया पैठणी.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे तो कलर पण तुम्हाला 12 से 15 कलर आहे ना.
अच्छा,
कलर वगैरे पण तुम्हाला दाखवतोय. और कापड वगैरे काय लाईट वेट सॉफ्ट कपडा आहे, असे चापून चोपून बसणार वस्तू.
एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे.
और हे तुम्ही मार्केटमध्ये कुठे पण बघा 790 890 ची साडी आहे.
अच्छा,
हे फक्त Prachi Fashion मध्ये तुम्हाला 450 500 ची रेंज मध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
आणि ही सुद्धा देण्या घेण्याच्या व्हरायटीसाठी खूप चांगली साडी आहे.
असे बघा कलर वगैरे पाहिजे ना, असे बघा 10-12 कलर आहे ना.
आणि त्याच्यामध्ये सुंदर सुंदर असे कलर्स मिळणार आहे ह्याच्यामध्ये, बघू शकतात. खूप छान छान असे कलर्स ह्याच्यामध्ये मिळणार आहेत.
कलर वगैरे पण बघा सगळे वेगळे वेगळे कलर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट डिझाईन मध्ये बुट्टी वेगळा पाहिजे असेल ना तर हे पण एक बघू शकतो नथ मध्ये, हे पण पैठणी प्रकार आहे,
अच्छा, नथ पैठणी आहे ना ती? आता नवीन निघालेली आहे ना, नवीन लॉन्च झाले ना नथ पैठणी.
नथ पैठणी. और त्याच्यामध्ये पण बघू शकतो पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना. और कापड वगैरे पण आता सॉफ्ट कपडा आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू दिलाय, त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे पण बघू शकतो.
एकदम सॉफ्ट येणार आहे मटेरियल, बघू शकतात.
पुरा लास्ट पर्यंत तुम्हाला बुट्टी येणार.
शेवटपर्यंत अशी बुट्टी येणार आहे.
और हे सगळे काय सॉफ्ट कपडा आहे, लाईट वेट आहे, कुठे पण तुम्ही नेसू शकतो. और हे सगळे काय बस्त्याची व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अशी बघा कलर वगैरे पाहिजे ना, कलर पण 12 से 15 कलर आहे ना. कलर पाहिजे कलर पण बघू शकतो.
आणि साड्यांमध्ये भरपूर सारे कलर्स तुम्हाला कलर रेंज इथे पाहायला मिळणार आहे.
असे बघा
प्रत्येक साड्यांमध्ये 15 ते 20 कलर्स मिळणार आहेत तुम्हाला इथे, बघू शकतात.
त्याच्यामध्ये बघा असे तुम्हाला 12 से 15 कलर आहे ना, फक्त 500 ची रेंज मध्ये.
खूप सारे, फक्त 500च्या रेंजमध्ये इतक्या छान अशा साड्या मिळणार आहेत. एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे.
त्याच्यामध्ये असे थोडी साऊथ मध्ये पाहिजे असेल ना तर ही साऊथ कांजीवरम,
अच्छा, साऊथ कांजीवरम.
साऊथ कांजीवरम. और ही पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे,
पूर्ण साडीला
ब्लाउज वगैरे पण भरलेला और डिझाईन वगैरे पण बघू शकतो तुम्ही.
पूर्ण साडीला अशी डिझाईन येणार आहे ऑल ओव्हर. आणि हा त्याचं काठ येणार आहे.
साऊथ पैठणी
साऊथ पैठणी. आणि काय रेंजमध्ये?
ही फक्त 500 550 ची रेंज मध्ये आहे.
वाव, 500-550 मध्ये इतकी छान तुम्हाला मिळणार आहे.
त्याच्यामध्ये अशी बघा तुम्हाला डिझाईन वगैरे वेगळं वेगळं हवे ना तो पण बघू शकतो. अशी चंद्रकोनची डिझाईन,
साऊथ मध्ये चंद्रकोरची डिझाईन तुम्हाला या साडीवर पाहिजे असेल
साऊथ कांजीवरम आहे.
हा एक डिझाईन आहे ना मध्ये, ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 डिझाईन येणार.
त्याच्यामध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन तुम्हाला इथे मिळणार आहेत.
और असे कलर वगैरे पाहिजे ना, प्रत्येकला तुम्हाला 5-5, 6-6 कलर येणार.
आणि सुंदर सुंदर असे कलर्स याच्यामध्ये मिळणार आहेत, बघू शकता.
त्याच्यामध्ये स्टार्टिंग तुम्हाला 500 पासून येणार.
500 पासून स्टार्टिंग प्राइसने तुम्हाला मिळणार आहे.
500, 550ची रेंज मध्ये. त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो साऊथ मध्ये, साऊथ सिल्क आहे,
साऊथ मध्ये हे सुद्धा खूप सुंदर आहे साडी, बघू शकता साऊथ सिल्क मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. पदर वगैरे पण बघू शकतो तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये.
आणि पदर पण खूप छान आहे, बघू शकतात. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार आहे, ब्लाऊजला अशी बुट्टी येणार आहे.
ब्लाउज वगैरे पण बघू शकतो. और ये असे पूरा वेल डिझाईन आहे, भरलेला डिझाईन आहे.
आणि असं साडीला पूर्ण वेलची भरलेली डिझाईन येणार आहे. खूप सुंदर अशी ही साडी असणार आहे, बघू शकतात.
त्याच्या पदर वगैरे पण बघू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे ना, कलर पण तुम्हाला असे
आणि इतके सुंदर सुंदर असे कलर्स मिळणार आहेत ह्याच्यामध्ये, बघू शकतात.
6-7 कलर बघायला भेटणार. और हे सगळे काय पेस्टल लुक आहे, मध्ये कलर डिझाईन सगळे लाईट कलर आहे ना.
अच्छा, सगळे लाईट्स कलर येणार आहेत, सुंदर सुंदर असे कलर्स मिळणार.
बघा असे कलर येणार.
ही काय रेंज मध्ये आहे?
हे फक्त तुम्हाला 700-700ची रेंज मध्ये येणार.
अच्छा, ते 700च्या रेंज मध्ये ही साडी मिळणार आहे.
और याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे. तुम्हाला म्हणजे 200 पासून 150 पासून तुम्हाला 500, 800, 1000 पर्यंत खूप सारा व्हेरायटी बघायला भेटणार. प्राची फॅशन मध्ये तुम्ही सगळे कलेक्शन बघायच्यासाठी तुम्ही व्हिजिट करा.
बस्त्याची व्हरायटी तुम्हाला अशा छान छान साड्यामध्ये तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही नक्की प्राची फॅशनला व्हिजिट करा. अजून भरपूर सारे तुम्हाला इथे डिझाईन्स मिळणार आहेत, खूप सारे कलर्स ऑप्शन मिळणार आहेत. तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा आणि होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथे साड्या मिळणार आहेत.